पंढरपुरातील ज्येष्ठ पत्रकार शंकरराव कदम यांचे पुत्र ऋतिक कदम या चोवीस वर्षीय तरुणानं पंढरपुरातील यमाई तलावात उडी घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास घडली आहे. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मयत तरुण ऋतिक कदम हा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडे अन्नछत्र विभागात कर्मचारी म्हणून कार्यरत होता. त्याचबरोबर तो वकिलीचं शिक्षण देखील घेत असल्याचं समजतंय. रात्रीच्या सुमारास मयत तरुण ऋतिक कदम यानं त्याच्या मित्रास फोन करून आपण जीवन संपवत असल्याची माहिती दिली. त्यामुळं त्या मित्रानं तातडीनं यमाई तलावाकडे धाव घेतली. मात्र तोपर्यंत ऋतिक कदम यानं पाण्यात उडी घेतली होती. मित्रानं घडलेला प्रकार तातडीनं शंकरराव कदम यांना कळवला. घटनेची माहिती मिळताच नगरपरिषद कर्मचारी व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत मृतदेहाचा शोध घेतला, परंतु मृतदेह मिळून येत नव्हता. त्यामुळे पुन्हा पहाटेपासून शोधकार्य सुरू करण्यात आले. पंढरपूर नगरपालिकेच्या पथकासह सुनील कोताळकर, अप्पा करमकर करकमकर आदींनी मयत तरुणाचा मृतदेह बाहेर काढला. यावेळी शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडसे यांच्यासह शहर पोलीस ठाण्यातील कर्मचारी व नगरपालिकेचे कर्मचारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. या घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त होतीये.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.